नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये सुरमई फिश फ्रायचा व्हिडिओ आहे. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो सुरमई स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. त्याच्यासाठी आता आपण लिंबू लावायचा नाही आहे, आधी फिशला आता जो मसाला करायचा तो डायरेक्ट लावायचा आहे. अद्रक लसूण घेतलेलं आहे, मिक्सरचं छोटं भांडं वापरायचं आहे. अद्रक लसूण घातल्यावर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, मालवणी मसाला घालायचा आहे आणि दोन चमचे बेसन पीठ घालायचे आहे. बेसन पीठ घातल्यानंतर हळद घालायची आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा हा मसाला ड्राय. आणि वाटल्यानंतर आपण मी इथे पाच आमसूल पाण्यात भिजत घातलेला आहे. आता पाण्यातनं काढून आपण ह्या मसाल्यामध्ये घालायचं हे आमसूलचं पाणी गाळून घेते मी हातामध्येच आणि नंतर मिक्स करून घ्यायचं हे पाणी आणि सुरमईला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता मी मसाला काढून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडरमध्ये वाटतानाच तीन फक्त त्रिफळाच्या बिया घ्या, त्याच्याने पण खूप छान चव येते सुरमईला. आणि मसाला लावून झाल्यानंतर अर्धा तास तुम्ही असंच ठेवून द्या मासे. त्याच्यानंतर व्यवस्थित आपण छान कुरकुरीत ह्याला तळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण आमसूल टाकल्यामुळे काय होतं, या फिशला खूप सुरेख रंग पण येईल आणि चवीला पण खूप छान लागणार आहे. तर तुम्ही पण करून बघा अशी पद्धत. आणि आता मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता तेल घालायचं. चार ते पाच चमचे मी तेल घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला फास्ट करून ठेवा, नंतर तुम्ही स्लोमध्ये हे मासे छान बारीक गॅसवर तळून घ्यायचे. तळण्यासाठी अगदी पाच ते दहा मिनिटाचा वेळ लागतो, पण लगेच तळून होतात आणि चवीला पण इतके छान लागतात. तर आता मी एक साईडने मासे तळून घेते आणि लगेच आता राहिलेला जो मसाला आहे तो आपण चमच्याच्या साहाय्याने वरनं परत लावून घ्यायचा आहे. कलर किती सुरेख आला बघू शकता. सुरमई आता तयार आहे. वरनं मी कोथिंबीर घालते आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.